महाराष्ट्रामध्ये उद्या म्हणजे 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुका सध्या चर्चेत आहेत. विशेषतः मुंबई आणि ठाणे परिसरातील बहुतांश loksabha ह्या तारखेला होत आहेत. मुंबईमध्ये अनेक लढती चर्चेत आहेत, त्यापैकीच एक आहे मुंबई उत्तर मध्य loksabha सीट. यापूर्वी सलग 10 वर्ष भाजपच्या पूनम महाजन यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. विशेष म्हणजे संजय दत्त यांच्या भगिनी प्रिया दत्त यांना दोन्हीही वेळा त्यांनी आसमान दाखवलंय. पण यावेळी मात्र भाजपनं महाजन यांना संधी न देता महाराष्ट्रातील प्रसिद्ध विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिलेली आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये जळगाव मतदारसंघातून निवडणूक लढावी अशा प्रकारचा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharadpawar यांनी उज्ज्वल निकम यांच्याकडे केला होता, पण त्यांची ती ऑफर निकम यांनी नाकारली होती. मग आज असं काय घडलंय की निकम यांना चांगली चाललेली प्रॅक्टिस सोडून राजकारणात पडावं वाटतंय? त्यांनी हा निर्णय का घेतला, या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. असं म्हटलं जातं की rajkaran हे चांगल्या माणसांचं क्षेत्र नाही, पण चांगल्या चांगल्या माणसांना देखील राजकारणाची भुरळ पडल्याशिवाय राहत नाही, हेही खरं आहे. असंच काहीतरी उज्ज्वल निकम यांच्या बाबतीमध्ये झालेलं दिसतंय. भाजपाच्या हायकमांडचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की देशाला तुमच्यासारख्या चांगल्या माणसांची गरज आहे आणि तुम्हाला उमेदवारी आम्ही देतो. थोडाफार विचार करून निकम यांनी भाजपला हो म्हणून टाकलं आणि बहुचर्चित अशा या मतदारसंघामध्ये निकम यांना उमेदवारी पण मिळाली. मी हा मतदारसंघ बहुचर्चित यासाठी म्हणतोय की या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे साहेब यांचं राहतं घर म्हणजे मातोश्री हे येतं. उज्ज्वल निकम यांचा थोडक्यात परिचय असा आहे की जळगावमध्ये त्यांनी कायद्याची पदवी घेतली आणि गेली 30 वर्ष ते वेगवेगळ्या ठिकाणी सरकारी वकील म्हणून प्रॅक्टिस करत आहेत. आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अतिशय धडाकेबाज कामगिरी केली. 668 कैद्यांना त्यांनी जन्मठेपेची शिक्षा आणि 37 कैद्यांना फाशीची शिक्षा कोर्टामार्फत देण्यात ते यशस्वी झालेत. त्यांचा आरोपींना शिक्षा होण्याचा जो रेशो आहे तो रेशो अतिशय चांगला असल्यामुळं 2016 साली भारत सरकारनं त्यांना पद्मश्री पुरस्कारानं देखील सन्मानित केलंय.
ॲडव्होकेट उज्वल निकम यांनी जे प्रमुख खटले चालवले त्याचा थोडक्यात आपण उल्लेख करू. 1993 साली मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले. या बॉम्बस्फोटाचे आरोपी होते कुख्यात गुंड अबू सालेम आणि करीमुल्ला शेख. या दोघांनाही जन्मठेप कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा दिली. 1997 साली बॉलिवूड चित्रपट निर्माते गुलशन कुमार यांची हत्या झाली आणि खूप चर्चा झाली. या प्रकरणात देखील त्यांनी सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांनी काम केलं. 2006 या साली भाजपा नेते प्रमोद महाजन यांची हत्या झाली. त्यात त्यांचे सख्खे भाऊ प्रवीण महाजन हे आरोपी म्हणून होते आणि उज्वल निकम यांनी ती केस लढवली, त्यांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. 2008 या वर्षी मुंबईवर भीषण दहशतवादी हल्ला झाला. त्यामध्ये 168 जणांचा मृत्यू झाला. अनेक पोलीस कर्मचारी, अधिकारी शहीद झाले. या हल्ल्यामधला जिवंत पकडला गेलेला एकमेव आरोपी होता अजमल कसाब. त्याच्या विरोधामध्ये उज्वल निकम हे ताकदीनं उभे राहिले आणि अजमल कसाब याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. त्याचबरोबर 2013 या साली मुंबईच्या शक्ती मिल परिसरामध्ये एका पत्रकार भगिनीवर सामूहिक गँगरेप झाला होता. याही प्रकरणामध्ये उज्वल निकम हे निर्भीडपणे उभे राहिले आणि यातल्या 3 जणांना फाशीची शिक्षा झाली. अशा प्रकारे अनेक केसेस सांगता येतील की जिथे त्यांनी कोणतीही भीती न बाळगता, कोणत्याही लालसेला बळी न पडता, कुणाच्याही दबावाला बळी न पडता आपलं काम अतिशय प्रामाणिकपणे करून संपूर्ण भारत देशातील वकील समुदायासमोर एक आदर्श निर्माण केलेला आहे. आता हे निकम साहेब राजकारणामध्ये येऊन काय करणार असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यांना ज्यावेळी असा प्रश्न विचारला गेला त्यावेळी त्यांनी सांगितलं की अनेक वर्ष मी वकिलीच्या माध्यमातून जनतेची सेवा करतोय, आता मला राजकारणातून ती संधी घ्यायची आहे. आणि विशेष म्हणजे भारतीय कायद्यामध्ये ज्या सुधारणा करण्याची आवश्यकता आहे त्या सुधारणा सरकारकडून कशा करून घेता येतील असा त्यांचा प्रयत्न असणार आहे. जे आरोपी भारतीय बँकांना लुटून देशाच्या बाहेर जातात आणि ते देशामध्ये परत आणणं हे फार कठीण होत आहे, अशा लोकांना लवकरात लवकर देशामध्ये परत कसं आणता येईल याबाबत देशाच्या संसदेमध्ये मी काम करणार आहे असं उज्वल निकम यांनी पत्रकारांना सांगितलं. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघामध्ये जरी भाजपनं मागे 2 वेळा विजय मिळवला असला तरी यावेळी काँग्रेसनं देखील राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या कुटुंबातील माजी मंत्री वर्षा गायकवाड यांना आपली उमेदवारी दिलेली आहे.
धारावी मतदारसंघातून त्या स्वतः 4 वेळा विधानसभेमध्ये निवडून गेलेल्या आहेत. त्यांचे वडील एकनाथ गायकवाड हे सतत 3 वेळा खासदार राहिलेले आहेत. मंत्री म्हणून त्यांना कामाचा चांगला अनुभव आहे. या मतदारसंघातील मतदारांचं विश्लेषण केलं असता हा मतदारसंघ दलित आणि मुस्लिम बहुल आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेना उबाठाच्या मताचा देखील प्रभाव आहे. उज्वल निकम यांची मदार त्यांच्या स्वतःची वैयक्तिक स्वच्छ प्रतिमा आणि हिंदी भाषिक मतदार यांच्यावर असणार आहे. त्यातच या मतदारसंघाच्या खासदार पूनमताई महाजन त्यांच्या प्रचारामध्ये किती ताकदीनं उतरल्या याबाबत शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत. त्यामुळं आता वकिलीचं आपलं चांगलं चाललेलं करिअर पणाला लावून राजकारणाच्या रंगात रंगू इच्छिणारे उज्वल निकम या मतदारसंघामध्ये काय करिश्मा करणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एरवी माननीय न्यायालयांकडून त्यांच्यासारखाच निकाल लावून घेण्यामध्ये पटाईत असलेले निकम जनतेच्या न्यायालयामध्ये मात्र यशस्वी होतात का हे येत्या 4 जून रोजी निश्चितच कळणार आहे. उज्वल निकम यांनी घेतलेली भूमिका तुम्हाला कशी वाटते? त्यांनी भाजपचीच निवड का केली? ते निवडून येऊ शकतात का? या सर्व प्रश्नांबाबत तुम्हाला काय वाटतं हे देखील कॉमेंट करून जरूर कळवा. चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.